गेल्या दोन ते चार दिवसांपासून दिशा सालियान प्रकरण पुन्हा चर्चेत आलं. दिशाच्या वडिलांनी माजी मंत्री आदित्य ठाकरे आणि काही हाय प्रोफाईल व्यक्तींची नावे घेत दिशाच्या मृत्यूला जबाबदार धरल्याचं म्हटलं आहे. मात्र आता मोठा ट्विस्ट समोर आला असून मालवणी पोलिसांनी दिशाच्या आत्महत्येला तिचे वडील कारण असल्याचा उल्लेख क्लोजर रिपोर्टमध्ये केला. दिशाच्या मृत्यूनंतर मालवणी पोलिसांनी तपास करत एक अहवाल सादर केला होता. त्यामध्ये दिशा नैराश्यात होती, तिचे प्रोजेक्ट्सही अयशस्वी झाले होते. तिच्या वडिलांच्या ऑफिसमधील एका महिला कर्मचाऱ्यावर पैसे उडवल्याचं नमूद होतं. याचा धागा पकडत या प्रकरणाबाबत ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांना विचारण्यात आल्यावर त्यांनी काही प्रतिक्रिया दिली ती जाणून घेऊयात. दिशाच्या कुटुंबात काय अडचणी होत्या मला माहिती नाही. तुम्ही सांगत आहात त्यानुसार त्यांच्या घरामध्ये आर्थिक चणचण होती, ती डिप्रेशनमध्ये होती. हा त्यांचा कौटुंबिक आणि व्यक्तिगत प्रश्न होता. आम्हाला यावर rajkaran करायचं नाही. जे आता तिच्या वडिलांना हाताशी धरून rajkaran करतायत ते त्यांना लाखलाभ. आता पोस्टमार्टम रिपोर्ट पुन्हा एकदा प्रसिद्ध झाला आहे. आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे आणि आम्ही समर्थ आहोत अशा घाणेरड्या विषयांचं rajkaran करून जे महाराष्ट्राच्या पहिल्या क्रमांकाच्या कुटुंबावर चिखलफेक करू इच्छितात आणि पुन्हा बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावतात त्यांना लाजा वाटायला पाहिजेत, असं संजय राऊत यांनी म्हटलं. बाळासाहेब ठाकरे यांना जाहीर निवेदन केलं होतं, त्यावेळी ते जीवित होते. त्यानंतर बाळासाहेब यांचं नाव राष्ट्रपुरुषांच्या यादीत गेलं. राष्ट्रपुरुषांचा फोटो वापरण्यात कोणी आक्षेप घेऊ शकत नाही. राष्ट्रपुरुष हा एका व्यक्तीचा, एका कुटुंबाचा होत नाही. याचा फायदा कोणी घेत असेल तर त्यांनी घ्यावा. एकनाथ शिंदेचे लोक बाळासाहेबांचा फोटो वापरतात. जर बाळासाहेब आज हयात असते तर त्यांनी शिंदे आणि त्यांच्या लोकांना मातोश्रीच्या बाहेर चापकाने मारलं असतं. हे म्हणतात ना, कुणाल कामराला टायरमध्ये घालून मारलं पाहिजे. हे सगळं सत्तेची मस्ती आहे. या देशामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. जर कोणी तुम्हाला दुखावणारं वक्तव्य केले असेल तर त्यासाठी कायदा कोर्ट आहे. आमच्यावरती काही डिप्रेमेशनच्या केस आहेत, आम्ही कोर्टात जातो. आता जर एखाद्या मंत्री थर्ड डिग्रीची द्यायची भाषा करत असेल तर याचा अर्थ महाराष्ट्रात तालिबानी राज्य सुरू असल्याचं राऊत म्हणाले.